गेल्या 2 दशकात कधी घडलं नाही ते Nashik मध्ये सध्या घडलेलं आहे. Nashik जिल्ह्याला 1, 2 नव्हे तर तब्बल 4 मंत्रिपदं मिळालेली आहेत आणि त्यामुळे Chhgan Bhujbal यांच्या रूपानं चौथा मंत्री Nashik ला मिळालेला आहे. Chhgan Bhujbal यांच्या निवासस्थानाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी, पाहूयात.
Nashik जिल्ह्याला पुन्हा एकदा Chhgan Bhujbal यांच्या रूपानं चौथा मंत्री मिळालेला आहे. आपण बघू शकतो Chhgan Bhujbal यांच्या निवासस्थानी म्हणजेच भुजबळ फार्मवर आता असे फलक हे रात्रीपासूनच या ठिकाणी झळकलेले आहेत. या Chhgan Bhujbal यांच्या फलकावर Ajit Pawar यांचा फोटो या ठिकाणी दिसून येतोय. म्हणजेच Ajit Pawar यांच्याबद्दलची जी काही नाराजी होती ती दूर झाली आहे असंच यातून आपल्याला दिसून येत आहे. अजित पवारांच्या गोटातूनच त्यांना हे मंत्रिपद मिळालेलं आहे. खरं म्हणजे Ajit Pawar यांना लक्ष्य करण्यात Chhgan Bhujbal यांनी कसूर सोडली नव्हती. ज्यावेळेस त्यांना मंत्रिपद जाहीर झालं नव्हतं, अजित पवारांच्या एकूणच समन्वयाबद्दल, त्यांच्या कारभाराबद्दल Chhgan Bhujbal यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. मात्र पुन्हा एकदा आता हा समेट झाला आहे असं आपल्याला म्हणता येईल. भाजपच्या मध्यस्थीनं का असेना, मात्र हे मंत्रिपद पुन्हा एकदा Chhgan Bhujbal यांना मिळालेलं आहे आणि त्यामुळे Nashik जिल्ह्यामध्ये आता चौथं मंत्रिपद हे या रूपानं आलेलं आहे. पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही Nashik जिल्ह्यामध्ये सुटलेला नाही, त्यामुळे आता 3 जण या शर्यतीमध्ये असणार आहेत. छगन भुजबळांसोबत दादा भुसे आणि त्याचबरोबर गिरीश महाजन यांच्यामध्ये सुरू असलेल्या शर्यतीमध्ये Chhgan Bhujbal पण यामध्ये येतील आणि तेही यामध्ये दावा करू शकतील, कारण की सर्वात सिनियर Nashik जिल्ह्यातले मंत्री म्हणून, आमदार म्हणून ते त्यांचा लौकिक आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्रीपदाची चुरस अधिक आपल्याला तीव्र होताना दिसेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.